मंडळी, अलीकडच्या काही काळामध्ये कलाकार सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल होताना दिसत आहेत. कलाकारांनी शेअर केलेल्या विविध फोटो किंवा व्हिडिओवर पोस्ट करत नेटकरी कमेंट्स करून त्यांना ट्रोल करताना दिसत आहेत. तर अनेकदा कलाकारांचं भरभरून कौतुकही केलं जातं, तर काही वेळ जरा काही गोष्ट खटकली की नेटकरी या सेलिब्रिटींना चांगलंच ट्रोल करतात. परंतु गेल्या काही दिवसापासून बहुतांश मराठी कलाकार या ट्रोलर्सना जशास तसं उत्तर देतानाही दिसत आहेत. अशातच अभिनेत्री मिताली मयेकर आणि सिद्धार्थ चांदेकर ही जोडी इटलीला फिरायला गेली आहे. इटलीला गेल्यावर तिकडचा लोकल पास्ता खाण्याचं एक वेगळं आकर्षण असतं. खवय्यांना या ठिकाणी विविध प्रकारचे पास्ते खायला मिळतात. काही जण तर फक्त मूळ पास्ता कसा लागतो याची चव घेण्यासाठी इटलीला जातात. दरम्यान इटलीला गेल्यावर मिताली मयेकरने पास्ता खातानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला आहे आणि याला कॅप्शन दिलंय, तुम्ही इटलीला जाऊन पास्ता खाता तेव्हा. तर मितालीच्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांच्या संमिश्र प्रतिक्रिया आल्या आहेत. अनेकांनी मितालीच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहून इटलीमधील पास्ता तिला आवडलेला नाही असा तर्क लावलाय. खरं तर तिकडे जाऊन आपल्या आवडत्या पदार्थाचा आस्वाद घ्यायला मिळाल्यामुळे मिताली भारावून गेली असल्याचं तिनं क्राईंग आउट ऑफ हॅपीनेस असं कॅप्शनही दिलं आहे. तर या व्हिडिओवर एका नेटकऱ्याने खोचक कमेंट्स करत लिहिलंय, सॉरी पण मला पास्ता आणि ही मुलगी अजिबात आवडत नाही. यावर मितालीने देखील जसाच तसं उत्तरही दिलं आहे. तर मिताली लिहिते, याचा अर्थ कोणत्याही चांगल्या गोष्टीची चव तुम्हाला समजत नाही असं लिहित ती पुढे इमोजीही जोडते. याशिवाय इतर ट्रोलर्सबद्दल अभिनेत्री लिहिते, ज्यांनी माझ्या कॅप्शनचा अर्थ समजून न घेता मला पास्ता आवडला नाही असा भ्रम करून घेतलाय त्या सगळ्यांचं कौतुकच केलं पाहिजे. विशेष म्हणजे काही जण या पास्त्याला नूडल्स म्हणत आहेत, या पास्त्याला पीसी म्हणतात आणि पास्त्याचा हा प्रकार स्पेगेटी पास्त्यापेक्षा जरा जाड असतो. मला आशा आहे की तुम्ही सर्वजण आज काहीतरी नवीन शिकाल. चिअर्स. तर मिताली ही ट्रोलर्सचा नेहमी चांगला समाचार घेत असते. तर मिताली आणि सिद्धार्थबद्दल सांगायचं झालं तर लग्नानंतर हे दोघेही दरवर्षी न चुकता परदेशवारी करत असतात. गेल्या वर्षी ही जोडी पॅरिसला गेली होती. यावेळी सिद्धार्थ आणि मिताली ही जोडी इटलीला धमाल करताना दिसते. तर या जोडीबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.